नमस्कार. नवीन नवीन scam बाजारात येणं हे काही थांबायचं नाव घ्यायला तयार नाही. मध्यंतरी आपण माहिती घेतली होती की न्यायालयांच्या नावाने कसे scam call केले जात आहेत. आता नवीन scam जो बाजारात आलेला आहे त्याने आधार घेतलेला आहे Telecom Regulatory Authority of India म्हणजे TRAI या केंद्रीय शासकीय यंत्रणेचा. आता या scam ची पद्धत काय आहे, तर TRAI कडनं बोलतोय किंवा ट्रायच्या ऑफिसमधनं बोलतोय असं भासवून तुमच्या मोबाईलवर एक फोन येतो आणि जेव्हा तुम्ही तो फोन उचलता तेव्हा तुम्हाला सांगण्यात येतं की तुमचा नंबर आमच्या सर्च लिस्टमध्ये आलेला आहे, TRAIच्या लिस्टमध्ये आलेला आहे आणि हा फोन नंबर जो आहे तो कुठल्या तरी गैरकृत्यांमध्ये किंवा गुन्ह्यामध्ये वापरला गेलेला आहे असं सांगून तुम्हाला भीती घालण्यात येते. आणि असं एकदा सांगण्यात आलं की आपण जो फोन वापरतोय तो कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये किंवा गैरकृत्यामध्ये वापरण्यात आलेला आहे आणि त्याच्याकरता आपलं उत्तरदायित्व आहे आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतील, हे ऐकलं की सर्वसामान्य माणसाची गाळण उडणं हे अगदी साहजिक आहे. आणि मला वाटतं 1-2 दिवसांपूर्वीच याच्यावर आपल्या कुठल्या तरी Marathi वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी आली होती की झालं होतं काय की एका वयस्कर माणसाला असंच ट्रायमधनं बोलतोय म्हणून पहिल्यांदा फोन आला, तो माणूस घाबरला, त्याच्यानंतर त्याला वारंवार फोन करून त्रास दिला आणि त्याला एवढं घाबरवलं की त्याने साधारणतः 1 कोटी 80 लाख रुपये त्या स्कॅमरच्या खात्यामध्ये जमा केले आणि नंतर तो प्रकार थांबला. सगळ्यात पहिले आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळे scam call असतात आणि तुम्ही जर काही केलेलं नसेल तर तुम्हाला घाबरून जाण्याची काहीही आवश्यकता अजिबात नाही. आणि मग ते कोणत्याही शासकीय यंत्रणेचा आधार घेऊन असे scam call केले जाऊ शकतात. मग कधी न्यायालयाचा आधार घेतला जाईल, कधी TRAI सारख्या संस्थेचा आधार घेतला जाईल, कधी पोलिसांचा आधार घेतला जाईल, कधी CBIचा आधार घेतला जाईल. पण बहुतांश वेळेला सर्वसामान्य पांढरपेशा नागरिकाला जेव्हा असे फोन येतात तेव्हा तो घाबरतो आणि खरं म्हणजे त्यांनी घाबरायची काहीच आवश्यकता नसते, कारण सर्वसामान्य पांढरपेशा माणसाने कधीही काहीही चुकीचं केलेलंच नसतं. पण आपली एकंदर व्यवस्था आणि त्या व्यवस्थेची एक जी भीती आपल्या मनात बसलेली आहे त्याचा फायदा किंवा गैरफायदा हे स्कॅमर लोक घेत असतात. म्हणून आता नवीन scam जो आलेला आहे तो TRAI म्हणजे ट्रायच्या नावाने सुरू झालेला आहे. म्हणून तुमच्या फोनवर कुठलाही असा फोन आला की आम्ही ट्रायमधनं बोलतोय आणि तुमचा नंबर गुन्ह्यात सापडलाय किंवा गैरकृत्यात सापडलाय, अमुक ढमुक जे काय असेल ते, तर एक तर तुम्ही फोन कट करून टाका, काही घाबरू नका. आणि बोलायचंच असेल तर त्याला म्हणा बरं ठीक आहे, माझा फोन गुन्ह्यात सापडलाय ना, मग तुम्ही रितसर जी काय कायदेशीर कारवाई करायची ती करा आणि मला अधिकृतपणे कुठे यायचं ते कळवा. पण कुठल्याही परिस्थितीत असा कुठलाही scam call आला तर त्याला बळी पडू नका.
ते सांगतील त्याप्रमाणे पैसे जमा करू नका किंवा त्यांनी अमुक एका ठिकाणी बोलवलं जे सरकारी कार्यालय व्यतिरिक्त एखादी त्रयस्थ जागा असेल तर त्या जागी सुद्धा आपण अजिबात जाऊ नका. कारण आपले पैसे लुबाडण्याची किंवा आपण प्रत्यक्ष जर एखाद्या त्रयस्थ ठिकाणी गेलात तर तुमच्या जीविताला आणि वित्ताला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे एक बटन दाबून हे फोन कट करा आणि या स्कॅमरपासनं स्वतः आणि आपलं कुटुंब आणि मित्रमंडळी यांना कायम सुरक्षित ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.